नमस्कार, मी Nick Shinde.
नमस्कार, मी अंकिता मेस्त्री.
तुम्ही बघत आहात Star Media Marathi.
आपण जेव्हा काहीच नसतो, आपण जेव्हा घरच्यांवरती डिपेंड असतो, तेव्हा सगळ्या गोष्टी आपण मागत असतो. पण आपण जेव्हा कमवायला लागल्यावरती असं काहीतरी असतं स्पेशल की त्यांना आपण गिफ्ट करतो. असं काही आहे का की तुम्ही आई वडिलांना स्पेशल मोमेंट ती दिले, गिफ्ट केले, असं काही?
मी खूप साऱ्या गोष्टी दिल्या आत्तापर्यंत, because माझं असंच आहे की त्यांनी मला आत्तापर्यंत एवढं मोठं केलं आहे. ज्या गोष्टींवर मी बोट ठेवलं मला ते मिळालं आहे आणि आता माझं असं आहे की ज्या गोष्टींवर ते बोट ठेवेल ते मी देणार आहे. तो तिथपर्यंत पोचायचं अजून, बट जेवढी पोचली, म्हणजे काही पण असो, कोणता पण छोटा सेलिब्रेशन असो, I make sure मी माझ्या पेरेंट्सला गिफ्ट देऊ. म्हणजे that is just not a gift but that is a gesture बोलू शकते. आणि ते बस खुश होतात की मी काहीही आणलं, एक साधा टी शर्टसुद्धा आणला ना पप्पासाठी, तू माझ्यासाठी टी शर्ट घेतला, मी हां टी शर्ट आहे, बट ते त्यांच्यासाठी एकदम तो मोमेंट असतो की हा.
निक?
मी एकदम पहिल्या पहिल्या ना मला त्या सगळ्या गोष्टी माहीतच नव्हत्या की यार दसऱ्याला घरी गिफ्ट पण घ्यायच्या असतात या मम्मीला काय गिफ्ट. मला प्रसन्न एकदा बोलला की तू कधी तुझ्या मम्मी, कारण मी फर्स्ट टाईम म्हणजे 2021 या 22मध्ये मी मम्मी पप्पांसोबत राहायला लागलो. कारण मी पहिला घाटकोपरला राहायचो, मम्मी पप्पा चुनाभट्टीला राहायचे आणि मग मी शिफ्ट झालो मम्मी पप्पांना इकडे घेऊन, कारण माझ्या मम्मीला प्रॉब्लेम झालेला मध्ये. सो आम्ही घर शिफ्ट केलं आणि मग मी इकडे आलो राहायला पनवेलमध्ये. सो मी तेव्हा म्हणजे हे होतं मम्मी पप्पांसोबत मी राहायला लागलो. मग मला त्या सगळ्या गोष्टीच नव्हत्या माहीत की यार मम्मी पप्पांना गिफ्ट वगैरे काय करायचं असतं आणि ते. तर मला दादा बोलला तू कधी मम्मी पप्पांना गिफ्ट केलं काय काय? मी बोललो दादा अजून तर नाही केलं, कारण हे पहिलं वर्ष आहे माझं त्यांच्यासोबत मी राहतो. कारण लहानपणी मी पहिलीत त्यांच्यासोबत राहायचो, नंतर दुसरीपासून तर आजी आजोबांकडे राहायचो. तर मग दादा बोलले एक काम कर, दसरा आहे, मम्मीला एक चैन कर. सो मी बोललो मला नाही माहीत आता काय कसं काय काय रिॲक्ट होईल हे ते. तर त्याची मी एक व्हिडिओ बनवली, <laughs> ती आहे फोनमध्ये, ती राहीन. आणि मम्मीला जशी दिली, कारण तिने कधीच तिच्या लाईफमध्ये तिने सोनं वगैरे केलं आहे, पण ते सगळं आमच्यासाठी केलेलं. तिने जी पण चैन कर, पान कर, जे पण काय करायचं आमच्यासाठी, कधी तिने स्वतःसाठी कधी काय केलं नाही ना पप्पांनी केलं. पण तिथून जशी मग मला ती सवय लागली की यार मम्मी पप्पांना हर टाईम काय ना काहीतरी द्यायचं आपल्याला. दसरा असू का असू, साड्या, ज्वेलरीज, पप्पांना चैन, गाडी, घर बीर आता होणार आहे, सगळंच सगळंच होणार आहे. <laughs> तर आता देत राहणार आहे.
नक्कीच. मी त्या प्रश्नाकडे येणारच होतो, कारण निकने सुद्धा, याने सुद्धा सांगितलं, रितेशने, की त्याने घर 2 BHKचा घेतलं वगैरे. प्रशांत दादानेही घेतलं आहे. सो निकने घर घेतलं आहे की नाही?
<laughs> घेतलंय, काम चालू आहे. पूजेला या, पुढच्या वर्षी पुढच्या महिन्यात पूजा आहे, नक्कीच या.
<laughs> वाव, कंग्रॅच्युलेशन.
ओके, अनाऊन्समेंट केलेलीच आहे. निक, काय सांगशील की कशी होती म्हणजे ती जर्नी?
हां.
घर घेण्याचं स्वप्न तर सगळ्यांचंच असतो.
यार
सो किती डिफिकल्ट गेला होता, कारण हक्काचं घर घेणं खूप कठीण असतं ते.
खूप मी एकदम ती जी सिच्युएशन आहे ना, ती मी तुला जसं बोललो ना, पॉडकास्ट आपला एक कर त्याच्यामध्ये सांगेल. सो ती खूप वेगळी जर्नी होती, कारण यार इथं ह्या जो ह्याच्यामध्ये बसलो ना, तेवढं घर होतं आमचं आणि सेम अशी शिडीवरती सेम वरती पण असं पण. सो 5-6 जणं पण घरात आले ना तर घर भरून जायचं. आणि प्रशांत दादांनी ती सिच्युएशन बघितलेली की 5-6 जणं तरी आले ना तर घर भरून जायचं. म्हणून आम्ही चौघं जण असं कोण पाहुणे वगैरे आमच्या घरी कोणी यायचं नाही जास्त, कारण तेवढी जागाच नव्हती. मम्मी आजी आजोबांकडे राहायचो, तो मम्मीनी तिथे खूप वर्ष काढले चुनाभट्टीमध्ये, अजून पण आहे ते घर, तिथं खूप वर्ष काढले. सो त्यांना माझं असं स्वप्न होतं की माझी जिथं आजी होती ती जिथं काम करायची तर त्यांचं 2 BHK room होते. सो मला कधी कधी मी लहान असताना मी शाळेतून डायरेक्ट तिकडे जायचो तिच्याकडे, तर मी बघायचो अरे त्यांच्या एका मुलाला एक रूम आहे आणि मम्मी पप्पांना एक वेगळा रूम आहे, एक घर असं होतं तिथं. तर मग मी बोललो मी जेव्हा मोठा होईल आणि काहीतरी अचीव करेल माझ्या लाईफमध्ये तर मला पण असं पाहिजे, माझ्या मम्मी पप्पांसाठी एक रूम आणि माझ्यासाठी एक रूम. तसं मी डोक्यामध्ये ठेवलेलं, पण कसं होईल काय होईल मला काहीच आयडिया नव्हती. पण माझं एवढं होतं मनामध्ये की मी घेणार तर 2 BHKच घेणार. आणि मग ते मी यावर्षी केलं पूर्ण.
नक्कीच त्यांना प्राऊड फील होईल आणि तुला आमच्याकडूनही congratulation आधीच.
Thank you, thank you.